चंद्रपुरात आठ ऑक्टोबर रोजी झालेल्या मुसळधार पावसाने शहरातील बसस्थानकाची दुर्दशा उघडकीस आणली. बसस्थानकाच्या छतावरून पावसाचे पाणी टपकू लागले. त्यामुळे शेकडो प्रवाशांना अडचणीला सामोरे जावे लागले. विमानतळासारखी सुविधा देण्याचा दावा करत हे बसस्थानक अवघ्या काही वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये खर्चून बांधण्यात आले. बसस्थानकाच्या छतावरून पावसाचे पाणी टपकल्याने प्रवाशांना त्रासाला सामोरे जावे लागले. बसस्थानकात उभ्या असलेल्या लोकांना भिजण्यापासून वाचवण्यासाठी पुरेशी व्यवस्था नव्हती. बसस्थानकाच्या कामावर शासनाने कोट्यवधी रुपये खर्च केले, मात्र त्याचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. या प्रकरणातून बसस्थानकांची दुर्दशा तर दिसून आलीच, शिवाय मॉडेल अंतर्गत उभारण्यात आलेल्या सरकारी प्रकल्पातील भ्रष्टाचारही उघडकीस आला. बसस्टँडला चारही बाजूंनी गळती लागल्यानंतर काही प्रवाशांनी जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांना फोन करून माहिती दिली. देशमुख यांनी जनविकास सेनेचे इमदाद शेख व अमोल घोडमरे यांच्यासह बसस्थानकाला भेट देऊन प्रवाशांशी संवाद साधला. बसस्थानकाच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पप्पू देशमुख यांनी केली आहे.
चंद्रपूरमध्ये नवीन बसस्टॉप बनवण्यात आलेला आहे. त्या नवीन बसस्टॉपमधून पा पावसाचं पाणी झि झिरपत आहे. इथं उभे उभे राहणाऱ्या व्यक्तीसुद्धा इथं उभा राहू शकत नाही आहे. इथं पूर्ण चिखला समान झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं या बसस्टॉपमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे आणि बसेसमधून सुद्धा इथं पाणी गळत आहे. तर मग इतके करोडो रुपये खर्च करून का फायदा आहे? हे जे करोडो रुपये रुपये गेले कुठं? नुसतं बाहेर नुसते असे म्हणजे दिखा दिखावा दाखवतात आणि इथे माणसाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही आणि इथं सावलीसुद्धा नाही, पंखेसुद्धा खूप कमी आहे. इकडं पंखे नाही आहे, इथं गरमीनं मरते माणूस. तर अशा प्रकारची विकास असेल तर आमच्या कोणत्या कामाचा आहे?
माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी करोड रुपयाचं हे बसस्टँड बांधून इथं पाणी आल्यामुळे लोकांना राहण्याची सुद्धा अवस्था निर्माण झालेली आहे. खूप हे बसस्टँड गळत आहे. तसेच या बसस्टँडमध्ये पिण्याची पाण्याची सोयसुद्धा नाही आहे. बाहेर फक्त सुशोभित वस्तू लावून हा देखावा निर्माण करून आतमध्ये काही सुविधा नाही आणि पाणी आला तर यात्रीला कुणाला उभं राहण्याची सुद्धा सोय नाही.
एका पावसाने करोडो रुपये खर्च करून बांधण्यात आलेले चंद्रपूरचे बसस्थानकाला चारही बाजूने आज गळती लागलेली आम्ही प्रत्यक्ष आमच्या डोळ्याने बघितलं. प्रवाशांनी फोन करून आम्हाला या ठिकाणी पाऊस लागल्यावर पाचारण केलं आणि विमानतळासारखं बसस्टँडची सुविधा देतो असं म्हणून शासनाने या ठिकाणी चंद्रपूर, बल्लारशाह आणि मूलचे बसस्टँड पाडले. हे बसस्टँड पाडल्यानंतर करोडो रुपयाचा खर्च करून नवीन बसस्टँड उभारण्यात आले आणि आज या बसस्टँडला चारही बाजूंना पाण्याची, पावसाच्या पाण्याची गळती लागलेली आहे. प्रवाशांना बसस्टँडच्या आतमध्ये उभं राहायला जागा नाही, महिलांची, मुलींची गैरसोय होत आहे. मग विकासाचं हे विमानासारखं बसस्टँड बनवण्याचं एक कोणतं मॉडेल आहे? या मॉडेलमधून कोणाकोणाचा, कोण्या मंत्र्याचा, कोण्या ठेकेदाराचा विकास झाला आहे हे शासनानं जाहीर करावं. याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, याची चौकशी झाली पाहिजे. अधिकारी, कंत्राटदार जे कोणी दोषी असतील आणि मंत्रीसुद्धा, त्यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि दोषींविरुद्ध कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी जनविकास सेनेची मागणी आहे.